बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
वेहळोली फाटा येथे बॅरिगेट्समुळे जीव मुठीत धरून नागरिकांचा धोकादायक प्रवास. शहापूर तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्गावरील अपघातप्रवण क्षेत्र असलेल्या वेलोली फाट्यावरील क्रॉसिंगवर टाकलेल्या बॅरिकेड्समुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून करावा लागतो धोकादायक अपघाती प्रवास. गणेश उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांची वेलोली फाट्यावरील क्रॉसिंगवर रेलचेल चालू असते. या ठिकाणावरून वेहलोली, पाषाणे, काजलवीर, वालशेत, आसनगाव, मोहपाडा, दोऱ्याचा पाडा, हिव, अंदाड या गावातून हजारो प्रवासी दररोज ये जा करत असतात. या क्रॉसिंगवर गेल्या अनेक वर्षापासून वासिंदवर शहापूरवरून येताना हा भाग तीव्र उताराचा असल्यामुळे महामार्गावरील वाहने अतिशय वेगाने येतात व नेहमी येथे अपघात होत असतात. त्यातच बॅरिगेट्समुळे वाहन चालकांना व सामान्य माणसाला ये जा करण्यासाठी जीव मुठीत धरून करावा लागतो प्रवास. या ठिकाणी ओव्हरब्रिज करून अंडरपास कर करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे समस्त गावकऱ्यांच्या असंतोषाचा उद्रेक होण्यापूर्वीच प्रशासनाने याबाबतीत गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ बॅरिगेट्स हटवावेत अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
आमच्या वेहळोली गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर शासनाने क्रॉसिंगवर उड्डाणपुला अंडरग्राऊंडची व्यवस्था करण्याऐवजी शासनाने बॅरिकेड्स टाकून अडथळे निर्माण केलेले आहेत. बस. ऐन गणेशोत्सवाच्या वेळी सदर बॅरिकेड्स हटवण्याऐवजी सदर बॅरिकेड्स तेथेच ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे या परिसरातील वेहळोली, पाषाणे, काजळवीर, वालशेत, दोऱ्याचा पाडा या गावातील प्रवाशांना जाण्या येण्यासाठी फार मनस्ताप होतो आणि त्यामुळे येथे बऱ्याच वेळेला ॲक्सिडेंट झालेले आहेत. शासनाने बॅरिकेड्सऐवजी अंडरग्राऊंड उड्डाणपूल बांधून सदर गावातील प्रवाशांची गैरसोय दूर करणं आवश्यक होतं, परंतु तसं न करता बॅरिकेड्स टाकून अपघाताला शासनाने आमंत्रण दिलेले आहे. या परिसरातील प्रवाशांची सेवा करावी व हा अन्याय दूर करण्यासाठी शासनाने मदत करावी. हे बॅरिकेड्स काढून हा रोड शासनाने मोकळा करावा अशी शासनाला आम्ही गावकऱ्यांच्या या परिसराच्या वतीने विनंती करीत आहोत.